शेतकरी मित्रांनो, देशातील दोन प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पक्षानं येत्या लोकसभा निवडणुकांसाठी आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत. तर सत्तेत आल्यानंतर दोन्ही पक्ष शेतकरी बांधवांसाठी कोणते निर्णय घेतील, त्यांनी आपापल्या जाहीरनाम्यात याबद्दल माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी दोन्ही पक्षाचे निर्णय काय आहेत थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला कोणते निर्णय या ठिकाणी चांगले वाटते कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. दोन्ही पक्षाच्या जाहीरनाम्याबद्दल तुमचे काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीनं जाहीर केलेल्या आपल्या जाहीरनाम्याला त्यांनी मोदी की गॅरंटी असे नाव दिलेले आहे. तर या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय आहे थोडक्यात पाहूयात. तर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळत राहील अशा प्रकारचा निर्णय आपल्या जाहीरनाम्यात भारतीय जनता पार्टीनं घेतलेला आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांना जो केंद्र सरकारकडून लाभ मिळत असतो, PM किसान योजना असेल किंवा pik vima योजना असेल, अशा प्रकारच्या विविध आर्थिक मदतीचा लाभ शेतकऱ्यांना मिळत राहील अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यानंतर गुरांच्या पाय आणि तोंडाचे रोग प्रतिबंधित करणार अशा प्रकारचा निर्णय सुद्धा त्यांनी आपल्या घोषणापत्रात या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर दुग्ध सहकारी संस्थांचा विस्तार करणार असल्याचा निर्णय सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं घेतलेला आहे. त्यानंतर कस्टम हायरिंग केंद्र दुप्पट संख्येने वाढवले जातील, किसान समृद्धी केंद्र आणि कृषी विज्ञान केंद्राचा विस्तार केला जाईल अशा प्रकारचे एकूण 4 मोठे निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार जेव्हा सत्तेत आले जर BJP पुन्हा तर ते घेतील अशा प्रकारचं त्यांनी जाहीरनाम्यामध्ये माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीनं आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांसाठी हे निर्णय घेतलेले आहे. त्यानंतर आता काँग्रेस पक्षानं आपला जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याला त्यांनी न्यायपत्र असे नाव दिलेले आहे आणि या न्यायपत्रामध्ये त्यांनी शेतकरी न्याय म्हणून आपलं शेतकऱ्यांसाठी निर्णय सांगितलेले आहे. तर शेतकरी न्यायामध्ये सर्वात पहिला निर्णय म्हणजे कर्जमाफीचा. कर्जमाफी योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी कायमस्वरूपी आयोग निर्माण करणार असल्याची जी आहे तर माहिती, जी आहे तर निर्णय काँग्रेस पक्षानं आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर GST मुक्त शेती, शेतीसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींवरून GST हटवला जाईल अशा प्रकारचा निर्णय काँग्रेसनं शेतकऱ्यांसाठी आपल्या न्यायपत्रात सांगितला आहे. त्यानंतर योग्य आयात निर्यात धोरण या ठिकाणी आखले जाईल, शेतकऱ्यांच्या सल्ल्याने नवीन आयात निर्यात धोरण केले जाईल अशा प्रकारचा मोठा निर्णय काँग्रेसनं शेतकऱ्यांसाठी आपल्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलेला आहे. त्यानंतर विमा पेमेंटचे थेट हस्तांतरण. मित्रांनो, हा अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा असा निर्णय काँग्रेसनं आपल्या न्यायपत्रात समाविष्ट केलेला आहे. तो म्हणजे पीक नुकसान झाल्यास 30 दिवसांच्या आत थेट खात्यात पैसे हस्तांतरित केले जाणार. म्हणजेच pik vima योजनेचे जे पैसे आहे ते 30 दिवसांच्या आत नुकसान झाल्यानंतर थेट खात्यात पैसे हस्तांतरित केले जाईल अशा प्रकारचा काँग्रेसनं हा निर्णय आपल्या न्यायपत्रात घेतलेला आहे. तर तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटते कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
त्यानंतर शेतकऱ्यांसाठी योग्य किंमत या ठिकाणी देण्याचा निर्णय काँग्रेसनं आपल्या न्यायपत्रात घेतलेला आहे. त्यासाठी स्वामीनाथन फॉर्म्युल्यासह हमीभावाची कायदेशीर हमी देण्याचा निर्णय काँग्रेसनं या ठिकाणी आपल्या जाहीरनाम्यात घेतलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीनं 4 मोठे निर्णय शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी आपल्या जे जाहीरनामे आहे त्यामध्ये घेतलेले आहे. तर काँग्रेस पक्षानं आपल्या जाहीरनाम्यात हे 5 मोठे निर्णय सुद्धा या ठिकाणी घेतलेले आहे. तर तुम्हाला या दोन्ही पक्षाच्या जाहीरनाम्यातील शेतकऱ्यांसाठीचे जे निर्णय आहे त्याबद्दल काय वाटते कॉमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुमचे मत याबद्दल काय आहे ते सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.